यंत्रसामग्री आणि वाहनांसह शासकीय कंत्राटदारांचं जालन्यात बेमुदत काम बंद आंदोलन. जालना येथील सार्वजनिक बांधकाम विभागासमोर आंदोलन. महाराष्ट्र शासनाने थकीत देयके कंत्राटदारांना न दिल्याने कंत्राटी संघटना आक्रमक. शासनाने त्वरित थकीत देयके दिली नाही तर 1000-2000 वाहने घेऊन मुंबईला जाण्याचा आंदोलकांचा इशारा. जालन्यात शासकीय कंत्राटदारांनी सार्वजनिक बांधकाम विभागासमोर बेमुदत काम बंद आंदोलन केलं आहे. महाराष्ट्र शासनाने थकीत देयके कंत्राटदारांना न दिल्याने जालना येथील शासकीय कंत्राटी संघटना आक्रमक झाली असून त्यांनी आपल्या काम बंद आंदोलनाला सुरुवात केली. मोठमोठे यंत्रसामग्रीसह 100-125 वाहनांसोबत सार्वजनिक बांधकाम विभागासमोर जालन्यातील जिल्ह्यातील सर्व शासकीय कंत्राटदार काम बंद आंदोलनाला बसले आहेत. जालना जिल्ह्यातील थकीत देयकांची रक्कम सुमारे 400 कोटीपेक्षा जास्त असून फक्त 16 कोटींची तरतूद तब्बल 7 महिन्यानंतर दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजी शासनाने कंत्राटदारांना वितरित केली आहे. त्यामुळे थकीत देयके कंत्राटदारांना तातडीने वितरित करण्यात यावे यासाठी जालना येथील सर्व शासकीय कंत्राटदारांनी बेमुदत काम बंद आंदोलनाला सुरुवात केली आहे. जिल्ह्यातील सर्व कंत्राटदारांच्या मागण्या शासनाने पूर्ण केल्या नाही तर 1000-2000 वाहने घेऊन मुंबईला जाण्याची तयारी असल्याचे आंदोलकांच्या वतीने इशारा देण्यात आला आहे.
आमच्या सर्व जालना जिल्ह्याचे दोन्ही डिव्हिजनचे 400 कोटीची बिलं थकबाकी असल्या कारणाने आम्ही हे आंदोलन इथे आज सगळ्या जालना कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीने इथं उभारलेलं आहे. आम्हाला 400 कोटीची थकबाकी असताना फक्त आम्हाला आज जालन्याला 9 कोटी रुपये एका हेडला दिल्या जातात. म्हणजे कुठल्या पद्धतीचे आणि कुठल्या टक्क्यांनी पैसे दिलेत तुम्ही जालना जिल्ह्याला असो, मराठवाड्यात असो, हे सरकारला कळलं पाहिजे. एक प्रकारची म्हणजे ही कॉन्ट्रॅक्टरची जबाबदार कॉन्ट्रॅक्टर असतो, त्याची किती थट्टा तुम्ही करता हे सरकारला कळलं पाहिजे. या कारणाने आम्ही इथं आज आंदोलन उपस्थित करतोय आणि आज आम्ही ह्या म्हणजे आंदोलन इथं कंटिन्यू चालू ठेवणार आहे.
किती याच्यामध्ये कर्मचारी, कॉन्ट्रॅक्टर आणि किती वाहनांचा समावेश आहे?
आज आम्ही 100 ते 125 इथं आज फक्त आज एक एक वाहन सगळ्या कॉन्ट्रॅक्टरने आणलेलं असून सगळे 100 ते 125 वाहनं इथं आज जमलेले आहे. तरी इथं आम्हाला जर इथं दिलासा नाही मिळाला तर आम्ही हे सगळे वाहनं 2000 वाहनं घेऊन आमची मुंबईला जाण्याची पुढील तयारी आहे.
आणि त्या कारणाने सगळे लोक, सगळे रस्ते जाम होतील याची शासनाने खबरदारी घ्यावी.
निधी अभावी काम बंद करण्याचं हे आंदोलन आहे.
किती निधी बाकी आहे आणि आपण किती लोक आहात या आंदोलनात सहभागी?
आंदोलनामध्ये पूर्ण जालना जिल्हा शासकीय कंत्राटदार संघटना आहे आणि सगळ्या सरकारी डिपार्टमेंटमध्ये काम करणारे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत.
तर एकूण किती निधी बाकी आहे?
एकट्या PWDचा दोन डिव्हिजनचा मिळून 400 कोटी रुपये बिल्स आयपास झालेले बाकी आहेत.
सरकारला काय आता जर तुमची मागणी पूर्ण नाही झाली तर काय तुमचा इशारा असेल?
सरकारला इशारा हाच आहे की जर आज आम्हाला कोणत्याही प्रकारचं ठोस जर सरकारकडून लेखी प्रॉमिस नाही मिळालं तर इथून पुढे कलेक्टर ऑफिस, कलेक्टर ऑफिस नंतर मुंबईला जाण्याची आमची तयारी आहे. आणि यंत्रसामुग्री आम्ही आज एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला सगळ्या वाहनांच्या चाब्या आम्ही हवाले करणार आहे. ज्या डिपार्टमेंटसाठी ते घेतले त्याचे आता आम्ही कर्जाचे हप्ते भरू शकत नाही, त्यामुळे तुमच्याकडे जमा करतोय.
दादा, मला सांगा, तुम्ही ड्रायव्हर आहात, कर्मचारी आहात? काय परिस्थिती आहे तुमची?
ड्रायव्हर आहे मी. काय नाही झालं, आता 4-4, 5-5 महिन्यापासून मालकांनी पेमेंट नाही केलेले, कारण मालकाची काही चुकी नाहीये, बिलच वर आलेले नाहीत. काम तर झालेले पण सरकारने बिल दिलेले नाहीत. मालकाला कधी पैसे मागितले तर मालक म्हणतात वरून बिलच आले नाहीत. आता झालं 4-4 महिन्यापासून पैसे पण पेमेंट पण नाही आलं. आता उपाशी घरामध्ये अशी मारायची वेळ आलेली. सकाळी तर मी काय ड्युटीला येत नव्हतो, मालकाला म्हणलो आज काय यायचं नाही, पण मालक म्हणे आंदोलन आहे, पैसेच घेऊन यायचे तिकडून, त्याच्यामुळे आलतो. म्हणलं चला मालक.
तुझ्यासारखे असे किती लोक आहेत कर्मचारी?
भरपूर ड्रायव्हर, आता हे पहा ना, पूर्ण ड्रायव्हरच, सगळे ड्रायव्हरच, सगळ्याची हीच परिस्थिती. घरामध्ये खायला नाही, पेट्रोलला तर कामावरती जायचंय, पेट्रोलला असे पैसे नाही जाण्यासाठी पण, माहिती आहे का?
मग तुम्ही शासनाला काय मागणी करणार आहात?
शासनाला हेच की जे राहिलेली निधी आहे, जे राहिलेले पैसे आहेत, तुम्ही जर दिले कॉन्ट्रॅक्टदाराला तर ते आमचे पैसे देते, नाहीतर उद्या आम्हाला ड्युटी सोडून उद्या दुसरे काहीतरी काम बघावं लागणार आणि दुसरे काम बी करू शकत नाहीत. हा, मग ट्रॅक्टर हे तेच भरणं आहे. हा.
काय नाव तुमचं?
माझं किरण गायकवाड नाव आहे.